नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतोय. तर आज काय पेपर नाही, कॉलेज नाही, सुट्टी हा. म्हणजे पेपर असलो तरच कॉलेजला जायचं, तर म्हणजे सुट्टी पडली आहे ना, तर एक दिवस पेपर असता आठवड्यात ना, त्यामुळे गॅप खूप हा. आता वीस तारखे पेपर आहे ना आमचं, त्यामुळे जरा गॅप हा. तर म्हटलं जरा स्टँडवरनं फिरून येऊया, म्हणजे डेपोत. तर बघूया आज खयच्या तरी रूटच्या आपण रील्स करूया. तर मी रील्स करतोय ते तुमका दाखवतो, थांबा. तर तर मंडळी बघू शकता त्या असा आपला इंस्टाग्राम आणि बघू शकतात ह्या आपला इंस्टाग्राम अकाउंट आहे एस टीचा, Chandgad chi lalpari म्हणा किंवा मधुर जाधव एक lalpari प्रेमी. तर आपण त्यावर अशा प्रकारचे रील्स करतो. तुम्ही बघू शकतात, चेक करू शकतात रील्स, आणि आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर त्याचा पण यूट्यूब चॅनल आहे एस टीचा माझा, त्याच नाव सेमच आहे. तर चला बघूया आता रील्स करूया आपण. मंडळी आता आपलं प्लॅन झालेला बुजवडेचं फुल हे करण्याचं ट्रिपचा व्हिडिओ. तर विकास दा आपलो असा त्याच्यासाठी. तर चला जाऊया आपण आता चहा पिण्यासाठी. आपण निघलो घरी लागले, तर चहा पिऊया. तर मंडळी ही आपली बस हा, Chandgad Buzawade. तर चला जाऊया. तर मंडळी एस टीचा आवाज बघा कितको येता. तर मंडळी आता आपण बुजवडेमध्ये पोहोचलेलो असो आणि अजून आमची रील चालूच आहे. तर चला आता चंदगडपर्यंत पण रील चालूच असतली. तर चला.
तर मंडळी आता Buzawade जाऊन येली गाडी आणि आता जांभरे जातली हा. तर रील आपली तयार झालेली हा, संध्याकाळी मी एडिट करतले आणि पोस्ट करतले, तर इंस्टाग्रामवर बघू शकतात तुम्ही. आणि इथंच आमचं मस्तच गाडी चालायचा, फक्त गाडी बरोबर गावणार नाही, एकदम खतरनाक गाडी गावली आहे, खडगाड खडगाड वाट लागान गेली आहे रस्त्यामुळे. बेळगाव वेंगुर्ला रस्ते इतकं खराब आहे ना, काय सांगा तुमका. तर आता जरा बस स्टँडवर थांबूया, मागे जाऊया आपण. काय
माझा एक व्हिडिओ
बोल की, काय ना बघ, काय म्हणतेस?
काय रे? काय ना बाबा.
तो आमचा काढ की इंस्टावर घाल.
Black panther. तर मंडळी आता मस्तपैकी खडू वल्ल केलो आणि नांदोडे बसला बोर्ड नाही, त्यामुळे आली उत्साही मी. तर चला दाखवतो तुमका कसं लिहिते ते. तर मंडळी आता बघा वाजले आता सव्वा एक झाले, त्यामुळे कॉलेजची सगळी मुलं गेलेली आहेत आणि आता जरा डेपो रिकामी झालेला. तर मंडळी मस्तपैकी कुरकुरा घेतले, आता पिक्चर बघित खायचा, जाऊया घराकडे चला. तर मंडळी चला आता जाते मी रूमवर आणि मस्तपैकी जेवते आणि झोपतले, आता काय काम नाही. तर बघितलं असतं तुम्ही, ज्या दिवशी कॉलेज नसतं किंवा काम नसतं काय, त्या दिवशी मी एस टीचे रील्स करतोय. तर काय जण मला विचारतात की एस टीचे इतके रील्स करतात तर तुका तिकीट फ्री असता का? तर नाही तसा काय. तर माझा वन फोर तिकीट असल्यामुळे तर माका परवडता, मी जाते व्हिडिओ करतोय, रील्स एक करतोय आणि येतोय. आणि सगळे ड्रायव्हर कंडक्टर ओळखीचे असल्यामुळे इतकं बिनधास्तपणे आपण रील्स करू शकतो. तर रील्स आपली झालेली आहे, आता संध्याकाळी एडिट करायचं, पोस्ट करायला. तर चला आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.